नमस्कार मित्रो, येत्या सव्वीस फेब्रुवारी रोजी माझ्या चार पुस्तकांचं प्रकाशन शाहू स्मारक कोल्हापूर येथे संध्याकाळी पाच वाजता होत आहे. या चारही पुस्तकांचा थोडक्यात परिचय करून द्यावा या उद्देशाने मी आपल्याशी संवाद साधत आहे. मित्र हो, भारतीय परिप्रेक्ष्यावर मुस्लिम समाजाची असणारी लोकसंख्या जवळजवळ पंधरा ते सोळा टक्के इतकी आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात इतकीच लोकसंख्या आहे. असे असले तरी सुद्धा मुस्लिम समाजाच्या संदर्भामधील जनमानसात असणारी माहिती आणि समाजातील व्यक्तींची असणारी प्रतिमा या संदर्भामध्ये खूपच विसंगतीचे चित्र आपल्याला अनुभवायला मिळते. मला असं वाटलं की कदाचित सार्वजनिक जीवनामध्येच हा विषय असू शकतो का, साहित्याच्या संदर्भामध्ये ही एकूण प्रक्रिया कशी आहे आणि हे समजून घेण्याच्या उद्देशानं मराठी साहित्यातील आणि विशेषतः मराठी कादंबरीतील मुस्लिम समाजजीवन शोधण्याचा प्रयत्न मी माझ्या प्रबंधाच्या माध्यमातून केला. आणि या प्रबंधामध्ये एकूण साधारणतः दीड पावणे दोनशे वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या महत्त्वपूर्ण स्वरूपाच्या कादंबऱ्या निर्माण झाल्या वेगवेगळ्या स्तरावरील, त्या कादंबऱ्यातील मुस्लिम समाज जीवन कसे आहे, त्याची मांडणी कशी आहे, या सर्व लेखकांनी मुस्लिम समाजातील व्यक्ती आणि समाजाला समजून घेतले आहे का, काही लोकांनी जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाच्या संदर्भात नकारात्मक बाजू मांडली आहे का, मुस्लिम समाज मानवतेच्या अंगानं कुणी कुणी मांडलेला आहे, या संदर्भाने संशोधन करत असताना खूपच चांगला असा अनुभव आला. आणि मराठीमधील ऐतिहासिक असेल, महानगरी असेल, मुस्लिम लेखकांची असेल, वास्तववादी कादंबरी किंवा अन्य अशा काही कादंबऱ्या ज्यांचा उल्लेख वेगवेगळ्या स्तरावरती होत राहतो, त्या कादंबऱ्यातील मुस्लिम समाज जीवन कशा पद्धतीचं आहे याचा विचार जो आहे तो विचार मराठी कादंबऱ्यातील मुस्लिम समाज जीवन या ग्रंथामध्ये मांडलेला आहे. मला निश्चितपणे सांगावंसे वाटते की अशा पद्धतीनं संकलित स्वरूपाचा मुस्लिम समाजासंदर्भातील विचार आणि त्याचं प्रतिबिंब साहित्यामध्ये कसं उमटलेलं आहे हे कदाचित पहिल्यांदाच येत आहे. या संदर्भात काही लोकांनी लेखन केलं, पण ते लेखन अगदीच लेख स्वरूपामध्ये किंवा स्फुट स्वरूपामध्ये असल्याचं आपल्याला दिसून येतं. दुसरा एक प्रयत्न जो आहे तो प्रयत्न वेगळ्या पद्धतीचा प्रयत्न, यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार घेण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून झाला. अर्थात हे पुस्तक मांडत असताना मला एक गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते की चव्हाण साहेबांनी सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना विशेषतः सार्वजनिक आणि सामाजिक स्वरूपाच्या उपक्रमांच्या संदर्भामध्ये मांडणी करत असताना खूप विचार, मौलिक स्वरूपाचे विचार मांडलेले आहेत. म्हणजे अगदी राष्ट्रीय स्तरापासून ते ग्रामीण स्तरापर्यंत त्याची व्याप्ती जी आहे ती व्याप्ती दिसते. त्यांचं लेखन जे आहे ते लेखन वेगवेगळ्या पातळीवरती आलं. कृष्णाकाठ असेल, भूमिका, युगांतर या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्या समोर येताना दिसतं. विधिमंडळातील त्यांची भाषणं सुद्धा त्याच दिशेनं प्रेरित झालेली आहेत. काही पुस्तकांना त्यांनी लिहिलेल्या ज्या प्रस्तावना आहेत त्या तर खूपच महत्वाच्या अशा आहेत. त्याचबरोबर वेणुताईंना लिहिलेली पत्र, विदेश दर्शन असेल, विरंगुळा असेल यांच्या माध्यमातून आज आपल्याला उपलब्ध झालेली आहेत. आणि या सगळ्या साहित्याच्या संपूर्ण व्यापक अशा या कलेक्शनमधून, संकलनामधून साहेबांनी जे काही विचार मांडलेले आहेत ते विचार आताच्या काळात तरी मुलांच्या समोर, नव्या तरुण मित्रांच्या समोर आणि विशेषतः राजकारण आणि समाजकारण करू इच्छितात यांच्या समोर जायला हवेत असं वाटल्यानं हे संकलन जे आहे ते केलेलं आहे. या संकलनाचा एक हेतू मुख्य जो आहे तो असा की तरुण मित्रांच्या समोर यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार तर जावेच, पण पुढच्या काळामध्ये जर संशोधन ते करणार असतील तर त्याचे संदर्भ सुद्धा या पुस्तकामध्ये आम्ही नमूद केलेले आहेत. या दृष्टीने हे पुस्तक जे आहे ते खूप महत्वाचे आहे.
भारतीय मुसलमान हे एक पुस्तक या निमित्तानं प्रकाशित होते आहे आणि या पुस्तकाचा हा हे अनुवादाचं पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये राष्ट्रीय स्तरावर नावलौकिक प्राप्त असे जे मुस्लिम लेखक आहेत त्या मुस्लिम लेखकांच्या नजरेतून भारतीय मुसलमान कसा आहे हे सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो झाला. आणि हा मराठी अनुवाद करत असताना मला निश्चितपणे असं वाटलं की हे हिंदीमध्ये असणारे पुस्तक जे आहे हंसच्या माध्यमातून आलेलं, हे मराठीतील लोकांच्यासाठी उपलब्ध व्हायला पाहिजे, समीक्षकांसाठी उपयोग व्हायला पाहिजे, अभ्यासकांच्यासाठी उपलब्ध व्हायला पाहिजे आणि म्हणून या पुस्तकाची निर्मिती करावी असं निश्चितपणे वाटलं. खरं तर असगर वसात, असगर अली इंजिनियर, रफिक झकेरिया, अब्दुल बिस्मिल्ला, रिजवान कैसर, नेसर अहमद, जोया हसन, इम्तियाज अहमद अशा मान्यवर लेखकांचे हे लेख आहेत आणि या माध्यमातून भारतीय मुस्लिम जो आहे तो मुस्लिम, त्याची स्थिती, त्याची आर्थिक स्थिती, सामाजिक स्थिती, त्याची धार्मिक स्थिती, त्याच्या शैक्षणिक संदर्भामधली माहिती ही अभ्यासकांच्या पर्यंत पोहोचावी, सर्वसामान्य माणसांच्या पर्यंत पोहोचावी या हेतूने या पुस्तकाची निर्मिती जी आहे ती निर्मिती केलेली आहे. आणखी एक पुस्तक जे आहे ते डॉक्टर नरेंद्र दाभोलकर व्यक्ती आणि विचार, हे पुस्तक ही यासाठी महत्वाचं आहे की दोन हजार तेरा साली डॉक्टर दाभोलकर यांची हत्या झाली आणि त्याच्यानंतर जवळजवळ सात वर्षानंतर या पुस्तकाची निर्मिती जी आहे ती पहिल्यांदा झाली. त्यांच्या संदर्भात वेगवेगळ्या पातळीवरती लेखन होत असताना ग्रंथरूपानं पहिल्यांदा हे जे पुस्तक आहे ते आपल्या इथं आलं. आज मला निश्चितपणे असं वाटतं दाभोळकरांना जाऊन आज दहा वर्ष होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये हा अंधश्रद्धा निर्मूलनाचा विचार जो आहे तो जनमानसात रुजवायचा असेल तर त्यांच्या विचारांचा जागर जो आहे तो सातत्यानं होत राहायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं हा केलेला एक प्रयत्न आहे. तर हे पुस्तक ही आज या निमित्तानं प्रकाशित होत आहे. मित्र हो, मला निश्चितपणे खात्री आहे की भारतीय मुसलमान असतील किंवा यशवंतराव चव्हाण साहेब असतील किंवा नरेंद्र दाभोळकर सर असतील, हे तीन वेगवेगळे विषय आहेत. असं असलं तरी सुद्धा या विषयाच्या मांडणीतून म्हणजे एकविसाव्या शतकातील विचारांची दिशा कशा पद्धतीने असायला हवी आणि नवीन तरुण मंडळी जी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आता काम करतायत त्यांच्यावरती कोणत्या स्वरूपाचे संस्कार असायला हवेत याचं दिशा दिग्दर्शन करणारे अशा पद्धतीचे हे चारही ग्रंथ आहेत.
उद्याच्या सव्वीस तारखेला या चारही ग्रंथाचं प्रकाशन होत आहे. मी आपणा सर्वांस विनंती करतो आहे की हा एक वेगळ्या विषयावरच्या या ग्रंथांना आपण आपलंसं करावं आणि या प्रकाशन सोहळ्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, हीच या प्रसंगी आपणास मी विनंती करत आहे. धन्यवाद.